मार्केटमध्ये मिळणारे रेडीमेड मसाल्यांमध्ये इथेनॉल आणि पेस्टिसाईड किती वापरलेले आहेत हे सध्या न्यूजमध्ये तुम्हाला माहीतच असेल.
हाय एव्हरीवन आणि नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत लोणच्याचा मसाला. जो बाजारामध्ये आपल्याला रेडीमेड मसाला मिळतो तो मसाला घरी कसा बनवायचा, किती प्रमाण घ्यायचं हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच हा मसाला वापरून आपण आंब्याचे लोणचे कसे बनवू शकतो ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूयात आजच्या रेसिपीला. जर चॅनलवरती नवीन असाल तर भरपूर लोणच्याचे रेसिपीज मी अपलोड केलेले आहेत आणि अजूनसुद्धा आपल्या लोणच्याचे रेसिपी येणार आहे.
लोणचे बनवण्यापूर्वी इथे मी घेतलेली आहे पावशेर कैरी, म्हणजे ह्याची कोय वगैरे काढून हे दोनशे ग्राम एवढं होणार आहे. तर हे आंबे जे आहेत कैऱ्या त्या आपल्याला पाण्यामध्ये दोन तास भिजत ठेवायचे आहेत. पाण्यात दोन तास भिजल्यानंतर यांना व्यवस्थित धुवून पुसून घ्यायचं आहे. पुसल्यानंतर आपल्याला यांचे छोटे छोटे पीसेस कट करायचे आहेत, जेवढे की तुम्हाला लोणच्यामध्ये खायला आवडतील तेवढ्या साईजमध्ये. तसेच याच्यामध्ये जी कोय असते ना त्याच्यामध्ये आतमध्ये बघा हा सफेद कलरचा जो लेयर असतो, हा पापुत्रा असतो, हा काढून टाकायचा आणि याचे तुम्हाला जेवढे पाहिजेत तेवढे पीसेस मी इथे कट करून घेत आहे. कट केलेले पीसेस मी एका बाउलमध्ये टाकलेले आहेत. इथे कैरी तुम्हाला आंबट, कडक आणि साईजनं मोठी असलेली बिना डागाची घ्यायची आहे. मोहरीचे तेल आपल्याला तापायला ठेवायचे, तर दोनशे एम एल एवढं अंदाजे तेल इथं आपल्याला लागणार आहे. कैरींच्या फोडींना हळद लावून आपल्याला ह्या फोडी एका कापडावरती पसरत ठेवायच्या आहेत एक ते दोन तास. तर हे सगळे मसाले मी ग्राम्समध्ये मोजलेले आहेत आणि टेबलस्पूनमध्ये सुद्धा. कढाईमध्ये मी इथे घेतलेले आहे बडीशेप. बडीशेप आपल्याला दोन टेबलस्पून एवढी घ्यायची आहे, म्हणजेच सोळा ग्राम एवढी. बडीशेप व्यवस्थित भाजल्यानंतर लो गॅसवरती आपल्याला ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आहे. बडीशेप भाजून झाल्यानंतर इथे आपल्याला घ्यायचे आहेत मेथीदाणे. तर मेथीदाणे आपल्याला एक टेबलस्पून म्हणजे सोळा ग्राम एवढे घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला लो गॅसवरतीच भाजायचे आहेत. हे भाजल्यानंतर सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये काढायचे आहेत. त्यानंतर या गरम तव्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. गॅस बंद आहे आणि इथे मी मीठ घेतलेलं आहे सहा आणि अर्धा म्हणजे साडेसहा टी एस पी एवढे. तर इथे आपल्याला बडीशेप आणि मेथीदाण्यांचा क्रश करायचा आहे, एकदम पिठी पावडर जे असते ना ती करायची नाही. मेथीदाणे आणि बडीशेप इथं मोठाड वाटलेले आहे, त्याच्यामध्ये मी मोहरीची डाळ टाकत आहे एक टेबलस्पून एवढी. त्याच्यानंतर हिंग टाकलेला आहे वन एट टी एस पी एवढा, हळद टाकलेली आहे टू टी एस पी एवढी, लाल मिरचीची पावडर दोन टेबलस्पून एवढी टाकलेली आहे. याच्यामध्ये कलर आणि काश्मीरी दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहेत. ही कलोंजी आहे आणि कलोंजी मी टाकलेली आहे वन टी एस पी एवढी. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. मीठ टाकल्यानंतर इथे हा आपला मसाला आहे ना तो तयार झालेला आहे. हा मसाला शंभर ग्राम आहे आणि यापासून आपण अर्धा किलो लोणचे बनवू शकतो. तर हा मसाला तुम्ही जर पॅक करून डब्यामध्ये ठेवला तर हा सहा महिने खराब होणार नाही. हाच मसाला तुम्ही मार्केटमधून विकत घेऊ शकता, पण मार्केटमधील मसाल्यांमध्ये प्रिझर्वेटिव्ह आणि बरेचसेच पेस्टिसाईड वापरले असतात. तर इथे आपल्या ह्या कैऱ्यांच्या फोड्यांवरती मी हा सगळा मसाला टाकलेला आहे. मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मिक्स केल्यानंतर आपण जे तेल गरम केलं होतं, उकळलं होतं, ते तेल थंड झाल्यानंतर या कैऱ्यांच्या फोडींवरती घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे एका बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर दहा ते बारा दिवसामध्ये आपलं हे लोणचं तयार होईल.
तर या बनवलेल्या मसाल्यापासून इथे अर्धा किलो एवढे लोणचे तयार झालेले आहे. जर तुम्हाला एक किलो घ्यायचे असेल तर हा मसाला तुम्हाला डबल क्वांटिटीमध्ये घ्यावा लागेल. भेटूयात पुन्हा एखाद्या नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.